चला मंडळी, आज बनवली आहे थंडी स्पेशल मेथीची आमटी. तर तुम्ही याला शेंगदाण्यातली मेथीची भाजीसुद्धा म्हणू शकता, खूप टेस्टी होते. तर ही मेथीची आमटी तुम्ही भाकरी किंवा भात कशासोबतही खाऊ शकता. तर चला रेसिपी बघूया. इथे मेथीची भाजी निवडून घ्यायची, स्वच्छ धुवून घ्यायची. त्यासाठी लागणारे आपल्याला सुकं खोबरं भाजून घ्यायचे. त्यानंतर शेंगदाणेसुद्धा भाजून घ्यायचे. शेंगदाणे भाजले की हे सुद्धा आपल्याला एका साईडला काढायचे. त्यानंतर घालायचे यामध्ये हिरवी मिरची, तेल घालायचं आहे थोडंसं, मिरची तुमच्या आवडीनुसार घाला. भरपूर असा लसूण घालायचा आहे. छान हे एकत्र भाजून घ्यायचे. नंतर पाणी ओतून छान असं मस्तपैकी बारीक वाटून घ्यायचे. कोथिंबीर घालायला विसरले तर परत घातल्या, परत वाटलं एक वेळा. नंतर बघू शकता कढईमध्ये मी जिरे, मोहरी आणि थोडीशी हळद, थोडंसं मीठ घालून ह्यामध्ये ही भाजी छान परतून घेतली. अर्धवट भाजी परतल्यानंतर त्यामध्ये आपलं जे वाटण वाटलेलं ते घालायचं आहे. मस्तपैकी मीठ घालायचं आहे. छान उकळी काढून घ्यायची आहे. भाजी शिजते का एकदा आपल्याला बोटाने ट्राय करायचं आहे, दाबून बघायचं आहे. भाजी शिजल्यानंतर मस्तपैकी गरमागरम भात किंवा ज्वारीच्या भाकरीसोबत सर्व करायचं आहे. हिवाळ्यामध्ये ही भाजी खाण्याची मज्जाच खूप वेगळी असते. तर कुणी कुणी ही भाजी खाल्ली नसेल खाल्ली तर नक्की ट्राय करा.